सविस्तर बातमीपत्र पाहूयात. पंतप्रधान मोदी नाशिक आणि कल्याणमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील सभा ही महायुतीचे नाशिकचे उमेदवार हेमंत गोडसे आणि दिंडोरीच्या भाजप उमेदवार भारती पवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेणार आहेत. कांदा उत्पादक शेतकरी आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा भाग असलेल्या दिंडोरीमध्ये ही सभा होणार आहे. यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. तर ठाणे जिल्ह्यात कल्याण आणि भिवंडी या दोन लोकसभा मतदारसंघांकरता ते सभा घेत आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर मोदींची सभा कल्याणमध्ये होते आणि ही सभा शिवसेना उमेदवार श्रीकांत शिंदे यांना फायद्याची ठरेल अशी शक्यता वर्तवली जाते. आणि आता थेट जाणार आहोत नाशिकमध्ये आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर, नाशिकमध्ये त्यांची अत्यंत महत्त्वाची सभा.
प्राजक्ता, नाशिकच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आहे. जवळपास एक लाखाहून अधिक लोकांना बसण्याची व्यवस्था या सभास्थळावरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नाशिकपासून जवळ असलेल्या दिंडोरी आणि पिंपळगाव परिसरामध्ये असलेले शेतकरी जे आहेत ते मोठ्या संख्येनं या सभेला उपस्थित राहतील असा अंदाज आयोजकांनी व्यक्त केलेला आहे. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही दिवसांपूर्वी नाशिकमधल्या कांद्याच्या बाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. महाराष्ट्रातून आणि देशातून कांद्याची निर्यात जी आहे ती खुली करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं घेतलेला होता आणि या सगळ्या दिलासादायक निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं, उत्साहाचं अशा प्रकारचं वातावरण आहे आणि म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. विशेषतः हा ज्या भागामध्ये हे मतदान होत आहे त्या दिंडोरी परिसरामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांचा मतदारसंघ म्हणून या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाला ओळखलं जातं आणि म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या बाबत काही महत्त्वाच्या घोषणा करणार का, किंवा जी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपची पुढची रणनीती आहे त्या रणनीतीमध्ये शेतकऱ्यांच्या बाबत काही धोरणं असणार आहेत का, यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी काही घोषणा करणार का, हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. माझ्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर एक भव्य दिव्य अशा प्रकारचं व्यासपीठ जे आहे, स्टेज जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे आणि ज्या स्टेजवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो लावण्यात आलेला आहे आणि नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवार अर्थात हेमंत गोडसे आणि भारती पवार यांचे देखील फोटो लावण्यात आलेले आहे. आणि या सगळ्यामुळे आपण जर बघितलं तर या स्टेजच्या खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर कांद्याचं चित्र जे आहे ते लावण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये इंटरनॅशनल इयर्स म्हणून मिलेट फेस्ट केलं होतं आणि ते मिलेट फेस्ट जे आहेत ते शेतकऱ्यांसाठी लाभाचं होतं, फायद्याचं होतं आणि म्हणून या सगळ्याचे चित्र जे आहेत ते या व्यासपीठाच्या आजूबाजूला लावण्यात आलेलं आहे. विशेषतः कांदा, द्राक्ष आणि डाळिंब ही जी नाशिक जिल्ह्यातली महत्त्वाची पिकं आहे ती या ठिकाणी केंद्रस्थानी व्यासपीठाच्या आहे आणि त्याचमुळे या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी कांदा, द्राक्ष, डाळिंब या सगळ्याच्या बाबत नेमकी काय भूमिका घेता, काय घोषणा करता हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी दुपारी दोन वाजेची त्यांची वेळ आहे आणि स्टेजच्या मागच्याच बाजूला एक हेलिपॅड तयार करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ओझर विमानतळावर उतरतील आणि ओझर विमानतळावरून हेलिप हेलिकॉप्टरने ते या सभेच्या स्टेजच्या मागच्या बाजूला तयार करण्यात आलेल्या हेलिपॅडवरती त्यांचं हेलिकॉप्टर उतरेल आणि त्यानंतर ते या सभास्थळावरती येतील आणि उपस्थित.
बरं बरं निश्चितच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज ही सभा पार पडते आणि त्यामुळे ते सभेमध्ये नेमकं काय म्हणतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. लक्ष्मण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट घेत राहू. मुंबई आणि नाशिकच्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मैदानात उतरलेत. मुंबईमध्ये भाजपकडून शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. शिवसेना फुटीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये पहिल्यांदाच मेगा रोड शोच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत महायुतीच्या उमेदवारांसाठी मैदानात उतरणार आहेत. घाटकोपरमधील अशोक सिल्क मिलपासून हा रोड शो सुरू होणार असून घाटकोपर पूर्वेकडील पार्श्वनाथ चौकापर्यंत हा मेगा रोड शो असेल. अशोक सिल्क मिलपासून श्रेयस टॉकीज मार्गे सर्वोदय सिग्नल, त्यानंतर सीआयडी ऑफिसकडून मार्गस्थ होत सांघवी स्क्वेअरपासून पुढे जात हवेली ब्रिज मार्गे घाटकोपर पूर्वेकडील पार्श्वनाथ चौकापर्यंत रोड शोच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. थेट जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. प्रणाली, मुंबई आणि नाशिकच्या महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा, रोड शो, कशा प्रकारे आजचा हा त्यांचा रोड शो असणार आहे?
आपण सध्या मुंबईच्या विक्रोळी परिसरामध्ये आहोत. खरं तर घाटकोपर आणि विक्रोळीच्या जवळपासचा हा संपूर्ण परिसर आहे. अशोक सिल्क मिल जी आहे इथून म्हणजे आता आपण इथून जर बघितलं तर इथून हा संपूर्ण जो रोड शो आहे तो सुरू होणार आहे. ठिकठिकाणी आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कटआउट्स लावलेले बघायला मिळत आहे, बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहे, मेटल डिटेक्टर डोअर्स किंवा जे कोणी माणसं इथे उभी राहतील त्यांच्याजवळ जर काही बॅग्स असतील तर त्यांची तपासणी करण्याकरता इथे डिटेक्टर मशीन्स ज्या आहेत त्या लावण्यात आल्या आहे. हा संपूर्ण परिसर तुम्ही पाहत आहात की संपूर्ण बॅनरनी भरून गेलेला हा परिसर आहे. एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी दिसून येते ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं एक कटआउट आहे आणि त्या व्यतिरिक्त जे कटआउट आहे ते आहे बाळासाहेब ठाकरे यांचं. या व्यतिरिक्त इतर कुठल्याही या दोघांव्यतिरिक्त इतर इतर कुठल्याही मोठ्या व्यक्तींचे कटआउट्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. बॅनर्सवर सगळे नेते आपल्याला झळकताना दिसत असले तरी कटआउट्स मात्र केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बाळासाहेब ठाकरे यांचेच आपल्याला बघायला मिळत आहेत.
पोस्टर्स जे आहेत त्या पोस्टर्सवर सुद्धा आपण जर बघितलं तर भाजप आणि शिवसेनेचे सगळे महत्त्वपूर्ण नेते जे आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत. राष्ट्रवादीचं चिन्ह या ठिकाणी नाही आहे, कारण मुंबईमध्ये जी लढत आहे त्या लढतीमध्ये कुठेही राष्ट्रवादी लढताना दिसत नाही, त्यामुळं राष्ट्रवादीचं चिन्ह या बॅनरवर आपल्याला बघायला मिळत नाही. परंतु शिवसेना आणि भाजप यांचे मात्र चिन्ह जे आहेत ते आपल्याला इथं बघायला मिळत आहे. आत्ता हा रस्ता सुरू आहे, परंतु पुढच्या काही तासातच हा संपूर्ण रस्ता बंद करण्यात येणार आहे. काल याची संपूर्ण रंगीत तालीम जी आहे ती करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने हे संपूर्ण बॅरिगेड्स लावण्यात आलेले आहे. बॅरिगेड्स कुणी क्रॉस करू नये यासाठी म्हणून मध्ये अडसर सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. या दोन म्हणजे मुख्य जो फुटपाथ आहे आणि त्याच्यानंतर टाकण्यात आलेले बॅरिगेड या मधल्या का मधला जो जागा आहे तिथे कुणीही उभं राहू नये, कुणीही आतमध्ये येऊ नये यासाठी ही संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. शेकडो जे पोलीस आहेत ते काल संध्याकाळपासूनच या संपूर्ण परिसरामध्ये बोलवण्यात आलेले होते, तसे तैनात करण्यात आलेले आहे. ठिकठिकाणी आपण पाहतोय आता पुढच्याच ठिकाणी आपल्याला एक मंच उभारलेला दिसतोय, ज्या ठिकाणी संपूर्ण फुलांची आरास करण्यात आलेली आहे आणि सगळे जे मुंबईतले स्वच्छता कर्मचारी आहे या ठिकाणी स्वच्छता करताना आपल्याला दिसत आहे. अतिशय महत्त्वाचा गजबजलेला हा संपूर्ण परिसर आहे आणि या परिसरामध्ये आपण जर बघितलं तर आत्ताच्या घडीला मोठं ट्रॅफिक सुद्धा आहे. स्वच्छता कर्मचारी संपूर्ण परिसर स्वच्छ करून घेत आहेत आणि त्याचबरोबर भाजपच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी स्वागताची जी तयारी आहे ठिकठिकाणी चौकांमध्ये स्वागत केलं जाणार आहे आणि त्याच्यासाठीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक मंच सुद्धा उभारण्यात आलेला आहे. फुलांची आरास त्या ठिकाणी केली जाते आहे. मी संपूर्ण भाग दाखवती आहे की जिथे सुरक्षेचा कडेकोट बंदोबस्त जो आहे तो करण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक चौक जो आहे, चौकामध्ये संपूर्ण भाग जो आहे तो सजवण्यात आलेला आहे.
हम्म बरं
इथे छोटासा एक मंच उभारण्यात आलेला आहे, ज्या मंचावर आत्ताच्या घडीला फुलांची आरास होत असलेली आपल्याला बघायला मिळत आहे.
बरं
पोलीस प्रशासन सुद्धा जे आहे ते ठिकठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे.
निश्चितच बरं, म्हणजे एक प्रकारे संपूर्ण जय्यत तयारी इथे सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. प्रणाली, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी, या आढाव्यासाठी. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा रोड शो जेव्हा सुरू होईल त्यावेळी कुठला रस्ता बंद असेल आणि त्यासाठी कोणता पर्यायी मार्ग असेल आपण तो देखील जाणून घेऊयात. दुपारी दोन ते रात्री दहा पर्यंत एल बी एस मार्ग गांधीनगर जंक्शन ते नौपाडा जंक्शन पर्यंत पूर्णपणे बंद असेल. त्यानंतर माहुल घाटकोपर मार्ग मेघराज जंक्शन ते आय बी कदम जंक्शन पर्यंत हा मार्ग पूर्णपणे बंद असेल. तात्पुरता बदल केलेले मार्ग आपण पाहूयात. अंधेरी घाटकोपर मार्गावरील घाटकोपर जंक्शन ते साकीनाका जंक्शन दरम्यानची वाहतुकीत तात्पुरते बदल करण्यात आलेत.
हिरानंदानी कैलास कॉम्प्लेक्स इथून गुलाटी पेट्रोल पंप जंक्शनकडे येणारी वाहतूक त्यामध्ये देखील बदल करण्यात आले. तर गोळीबार मैदान आणि घाटकोपर मेट्रो स्थानक इथून सर्वोदय जंक्शनकडे येणाऱ्या वाहतुकीत तात्पुरते बदल केले. आता पर्यायी मार्ग कोणते आहेत ते पाहूयात. दुपारी दोन ते रात्री दहा पर्यंत पूर्व द्रुतगती महामार्गाचा वापर आपण करू शकताय. पश्चिम द्रुतगती महामार्गाचा देखील हा पर्याय उपलब्ध आहे. अंधेरी घाटकोपर लिंक रोड सुद्धा आहे. साकी विहार रोड हा देखील एक पर्यायी मार्ग आहे आणि M I D C central रोडवरून देखील वाहतूक करू शकताय. त्यानंतर Santacruz Chembur link road, Sion Bandra link road आणि जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड असे हे पर्यायी मार्ग. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रोड शोचं नेमकं राजकीय महत्त्व काय आहे यावर आता एक नजर टाकूयात. शिवसेना पक्षफुटीनंतर ही पहिलीच निवडणूक होते. यंदाची निवडणूक ही भाजपसाठी प्रतिष्ठेची असणार आहे. यंदाच्या मुंबईतील निवडणुकीत भाजप विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी प्रमुख लढत असणार आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला टक्कर देण्यासाठी आणि मुंबईचा गड जिंकण्यासाठी पंतप्रधान मोदी मैदानात उतरलेत. भाजपसमोर ठाकरेंचा मतदार वळवण्याचं आव्हान असणार आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपल्याला भेटायला मुंबईत येत आहेत. पंधरा तारीख सायंकाळी साडेचार वाजता मोदीजींना भेटायला, बघायला आणि संवाद करायला येऊया. घाटकोपर पश्चिम L B S road Ashok silk मिल्कच्या इथून तो रोड शो सुरू होईल आणि पार्श्वनाथ जैन मंदिर घाटकोपर पूर्व इथे तो संपेल. या संपूर्ण रस्त्यावर मुंबईकरांशी मुंबईकरांसारखं भेटण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना मोठ्या संख्येने भेटायला येऊया. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत.
विरोधकांमुळेच आज मी इथपर्यंत पोहोचलो, विरोधकांनी केलेल्या टीकेमुळे मला प्रसिद्धी मिळाली असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हटलेत. न्यूज एटीन नेटवर्कला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी त्यावेळचा मीडिया यांनी केलेल्या कामाची दखल घेत नव्हता असा अशी खंत देखील बोलून दाखवली आहे.
वाहिद ऐसे शख्स हैं पॉलिटिकली जिसको इतना कोसा गया है, और ये अतिशयोक्ति नहीं है जब मैं आपसे कह रही हूँ. मतलब आप किसी भी किसी भी पर्सनालिटी को सोचिए तो उसको उसको विपक्ष की तरफ से ऐसे नहीं कोसा गया जैसे आपको कोसा गया.
हमारे शास्त्रों में कहा है कि निंदक नियरे राखिए, और मैं ये साफ मानता हूं, अगर इतने आलोचक न होते, टीवी मीडिया का वो जमाने में थोड़ा कम था, लेकिन जो भी बैठे थे वो एक विचारधारा से प्रेरित लोग थे, वेस्टेड इंटरेस्ट ग्रुप से जुड़े हुए थे, तो उन्होंने सोचा कि इस आदमी को गालियां दे दे करके हम इस पूरे एक इंस्टीट्यूट को और पूरे एक विचार प्रवाह को ही तबाह कर देंगे. ये भूल गए कि उन्होंने ऐसा करके मुझे बहुत बड़ा बना दिया, और ना मुझे कौन जानता था जी, ये गालियों देने के कारण. और इसलिए मैं आपको आश्चर्य, मैं गुजरात में पब्लिक मीटिंग करता था ना, तो मैं पूछता था भाई कोई काले झंडे वाला आया है कि नहीं आया है, तो फिर वो मेरे सामने, मैंने कहा भाई दो चार काले झंडे वाले लाइए तभी तो कल अखबार में आएगा कि मोदी जी ने इतना बड़ा कार्यक्रम किया.
हाँ.
मैंने कहा एक लाइन नहीं छपेगी, दो चार काले झंडे वाले रखो भाई, क्योंकि मेरा पॉजिटिव प्रचार संभव ही नहीं है. तो मैंने कहा कोई नेगेटिव वाला आ जाएगा तो कम से कम ये खबर आएगी कि मैं मोदी उस गांव में वो कार्यक्रम कर रहा था, क्या कर रहा था वो भी नहीं आएगा तो फिर कोई सोचेगा. एक बार मेरे यहाँ कुछ लोग आए गुजरात में, वो कह रहे वो मिठाई विठाई लेकर के आए और बड़े चालीस पचास गांव के प्रधान आ गए.
हम्म हाँ,
बोले हमारे गांव में चौबीस घंटे बिजली हो गई तो हम आपको सम्मान करने आए.
हाँ.
मैंने कहा झूठ बोल रहे हो, चौबीस घंटे बिजली हो ही नहीं सकती. नहीं बोले हो गई है.
राज्यातील पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीसाठी प्रचाराचा धडाका सुरू आहे. नाशिकसाठी आज सभांचा दिवस आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी, शरद पवार आणि uddhav thackeray या तीन दिग्गज नेत्यांच्या सभा नाशिकमध्ये होणार आहेत. तर शरद पवारांची वणी आणि uddhav thackeray यांची नाशिकमध्ये सभा होणार आहे. uddhav thackeray शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजेंसाठी सभा घेणार आहेत. नाशिकमधील अनंत कान्हेरे मैदानावर त्यांची जाहीर सभा संध्याकाळी पार पडणार आहे. उद्धव ठाकरेंच्या सभेसाठी नाशिकमधील अनंत कान्हेरे मैदानावर होणाऱ्या सभेसाठी साठ फुटी भव्य स्टेज उभारण्यात आलेला आहे. तर शरद पवारांची वणी येथे दिंडोरीचे उमेदवार भास्कर भगरेंसाठी सभा होणार आहे आणि या तिन्ही सभांकडे आज विशेष लक्ष लागले. आजच्या सभेतून हे तीन दिग्गज नेते काय बोलणार याकडे नजरा लागल्या आहेत.
मुंबईत आलेला अवकाळी पाऊस मुंबईकरांसाठी काळ बनून आला. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे घाटकोपरमधील पेट्रोल पंपावर एक महाकाय होर्डिंग कोसळलं. या अपघातात चौदा जणांना आपला जीव गमवावा लागला. तर सोमवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडलेल्या या दुर्घटनेनंतर अद्यापही मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. दरम्यान घाटकोपर होर्डिंग दुर्घटनास्थळी ढिगारा आणि ढाचा हटवण्याचं काम सुरू असताना ज्या पेट्रोल पंपावर हे होर्डिंग कोसळलं होतं त्याच पेट्रोल पंपाला आग लागली होती. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय. तब्बल पंचेचाळीस तास उलटून देखील या ठिकाणी ढिगारा आणि ढाचा हटवण्याचं काम सुरू आहे. पासष्ट अग्निशमन दलाचे जवान वीस मशीन्सद्वारे ढिगारा हटवण्याचा प्रयत्न करतायत. तर आपण पाहतोय या दुर्घटनेमध्ये चौदा जणांना आपला जीव गमवावा लागला होता. सोमवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास ही दुर्घटना घडली होती आणि दुर्घटना घडलेल्या या ठिकाणी अद्यापही मदत आणि बचाव कार्य सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर ढाचा हटवताना पेट्रोल पंपाला देखील आग लागली असल्याचं समोर येतंय. आगीवर नियंत्रण मिळवण्यास सध्या यश आलेलं आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत चौदा जणांना आपला बळी गमवावा लागलाय. मुंबईच्या घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेनंतर पुणे महापालिका अलर्ट मोडवर आलेली आहे. शहरातील होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार आहे. ऑडिट न करणाऱ्या होर्डिंग्जवर धडक कारवाई देखील केली जाणार आहे. ऑडिटचा अहवाल लवकरात लवकर महापालिकेला सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर गेल्या आठ महिन्यात पंधराशे अनधिकृत होर्डिंग्स महापालिकेनं हटवलेले आहेत. बातमीपत्रामध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा news eighteen lokmat.